नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सोळा महाजनपदांची प्राचीन व आधुनिक नावे यांचा अभ्यास करणार आहोत. वैदिक काळात नातेसंबंधाने एकत्र आलेले जे लोकांचे समूह आहे त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला जन असे म्हटलं जातं. उत्तर वैदिक कालखंडामध्ये भौगोलिक सीमा प्रदेशाच्या जाणीवा विकसित झाल्यानंतर स्वतःची औपचारिक अशी जनपदे काय झाली तर अस्तित्वात आली होती. जनपदे म्हणजेच जनांचे म्हणजे ग्रामस्थांचे जे वास्तविक राहण्याचे ठिकाण आहे त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला जनपद असे म्हटले जातं. जनपद हा शब्दाचा प्रथम उल्लेख कुठे झालेला होता, तर या शब्दाचा प्रथम उल्लेख ब्राह्मण ग्रंथ रामायण महाभारत यामध्ये झालेला आपणास आढ आढळतो. जनपदामध्ये सभा व समित्या या काय आहेत, तर या दोन संस्था होत्या. जनपदांचा प्रमुख प्रमुखाला काय म्हटलं जात होतं, तर जनपदाच्या प्रमुखाला राजन असे म्हटले जात होतं. त्याच्यानंतर ही अशी अनेक छोटी छोटी जनपदे मिळून काय झालेलं होतं, तर छोटी छोटी राज्ये जनपदे मिळून एक महाजनपद तयार व्हायचं. अशी किती महाजनपदे आहेत, तर अशी सोळा महाजनपदे आहेत. जनपदांच्या विस्तारातून पुढे काय झाली, तर महाजनपदे उदयास आली. इसवी सन पूर्व सहाशेच्या सुमारास एकूण सोळा महाजनपदे उदयास आलेली आपणास पाहावयास मिळतात. या माझ्या महाजनपदाचा उल्लेख जैन आणि बौद्ध साहित्यामध्येही करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बौद्ध धर्माचा ग्रंथ अंगुत्तर निकाय यामध्ये सोळा महाजनपदाचा उल्लेख असलेला आपणास पाहावयास मिळतो. या महाजनपदापैकी अश्मक आणि असक म्हणजे आजचे काय, तर आजचे महाराष्ट्र होय. आता या सोळा महाजनपदापैकी त्याच्या त्याची प्राचीन नावे कोणती आणि त्याची आधुनिक नावे कोणती याचा येथे आपण अभ्यास करणार आहोत. पहिलं महाजनपद कोणतं आहे, तर पहिलं महाजनपद आहे काशी. आणि या काशीचं जे आधुनिक नाव आहे ते क ते काय आहे, तर बनारस या नावाने आज ते ओळखलं जातं. आणि या काशीची काशी महाजनपदाची त्या काळची राजधानी कोणती होती, तर त्या काळची राजधानी होती वाराणसी. त्याच्यानंतरचे जे महाजनपद आहे ते आहे कोसल, ज्याला आज आपण काय म्हटलं जातो, तर आज आपण त्याला लखनौ या नावाने ओळखलं जातं. आणि ह्या कोसलची त्या काळची राजधानी काय आहे, तर त्या काळची राजधानी श्रावस्ती ही होती. त्याच्यानंतरचे महाजनपद आहे मल्ल, ज्याला आपण आज आधुनिक कोणत्या नावाने ओळखलं जातं, तर गोरखपूर या नावाने ओळखलं जातं. आणि त्याचं जे त्या काळची राजधानी होती ती ती कोणती होती, तर ती होती कुशीनगर. तर मल्लची त्या काळची राजधानी कुशीनगर ही होती. त्याच्यानंतरचे जे महाजनपद आहे चार, ते कोणते आहे, तर ते आहे वत्स्य, ज्याला आज आपण कोणत्या नावाने ओळखले जातं, तर त्याला अलाहाबाद या नावाने ओळखलं जातं.
तर चार नंबरचं महाजनपद कोणतं आहे? तर चार नंबरचं महाजनपद आहे वत्स्य, ज्याला आज आपण अलाहाबाद या नावाने ओळखलं जातं. आणि त्या वत्सची त्या काळची राजधानी कोणती होती? तर त्या काळची राजधानी होती कौशांबी. त्याच्यानंतरचे पाचवे महाजनपद आहे चेदी, ज्याला आज आपण कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर त्याला आज कानपूर या नावाने ओळखलं जातं. त्याची राजधानी कोणती होती? तर चेदी चेदीची राजधानी शुक्तोमती होती. त्याच्यानंतरचे जे सहावे महाजनपद आहे तर ते कोणते आहे? तर ते आहे कुरु, ज्याला आज आपण कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर त्याचे आधुनिक नाव आहे दिल्ली. आणि त्याची जी राजधानी होती तर ती कोणती होती? तर ती होती इंद्रप्रस्थ. काय होती राजधानी कुरूची? इंद्रप्रस्थ. त्याच्यानंतरचे सातवे महाजनपद आहे पांचाल, ज्याला आज आपण आधुनिक नावाने रोहिलखंड म्हणून ओळखले जाते. तर त्या पांचालची राजधानी काय होती? तर अहिछत्र ही राजधानी कशाची होती? तर पांचाल या महाजनपदाची होती. त्याच्यानंतरचे आठवे जे महाजनपद आहे ते आहे मत्स्य. आणि ह्या मत्स्य मत्स्यची जे आधुनिक नाव काय आहे? तर मत्स्यचे आधुनिक नाव आहे जयपूर. आणि त्याची राजधानी काय होती त्या काळी? तर मत्स्यची राजधानी होती विराटनगर. त्याच्यानंतरचे नववे महाजनपद काय आहे? तर नववे महाजनपद आहे शूरसेन, ज्याचे आधुनिक नाव काय आहे? तर आधुनिक नाव आहे मथुरा. आणि त्याची राजधानी कोणती होती? तर त्याची राजधानी ही मथुरा या नावानेच ओळखली जात होती. त्याच्यानंतरचे दहावे महाजनपद आहे अश्मक. आणि ह्या अश्मक ज्याला आज आपण काय म्हणतो? तर आज आपण औरंगाबाद आणि महाराष्ट्र म्हणून ओळखतो. तर त्याची राजधानी काय होती? त्याची राजधानी पोतन म्हणजेच प्रतिष्ठान म्हणजेच पैठण ही काय होती त्याची त्या काळची राजधानी होती. त्याच्यानंतरचा अकरावा अकरावे महाजनपद कोणते आहे? तर अकरावे महाजनपद आहे उज्जैन अवंती. अवंती ही त्याची जी आत्ताचे नाव काय आहे? तर त्याचे आत्ताचे नाव आहे उज्जैन. आणि त्याची राजधानी कोण होती? तर त्याची राजधानी ही होती उज्जैन महिष्मती. ही होती अवंतीची त्या काळची राजधानी. त्याच्यानंतर बारावे महाजनपद अंग. ह्या अंग त्याला आज काय म्हटलं जातं? तर आधुनिक नाव आहे चंपा, जे पूर्व बिहारमध्ये येते. आणि त्याची राजधानी काय होती? तर त्याची राजधानी चंपाच होती. त्याच्यानंतर ते तेरावे म महाजनपद आहे मगध. ह्या महा मगध ज्या जो आज कुठे आहे? तर आज त्याला दक्षिण बिहारमध्ये मगधचा जो भाग आहे तो दक्षिण बिहारमध्ये आहे. त्याला कोण त्याची राजधानी कोणती होती? तर त्याची राजधानी होती राजगृह. मगधची राजधानी कोणती होती? तर राजगृह होती. त्याच्यानंतरचे चौ चौदावे महाजनपद आहे वृज्जी. चौदावे महाजनपद वृज्जी, जे आज कोठे आहे? तर आज तो उत्तर बिहार म्हणून ओळखला जातो. आणि ह्या जे वृज्जीची राजधानी कोणती होती? तर वृज्जीची राजधानी होती मिथिला. काय होती? तर वृज्जीची राजधानी मिथिला ही होती. त्याच्यानंतरचे पंधरावे महाजनपद आहे गांधार. पंधरा पंधरावे महाजनपद एक आहे गांधार, जे आज कोणत्या नावाने ओळखले जाते? पेशावर. तर आज कोणत्या नावाने ओळखले जाते? पेशावर नावाने गांधार ओळखले जाते. आणि त्याची राजधानी कोणती होती? तर त्याची राजधानी होती गांधारची तक्षशिला. गांधारची राजधानी कोणती होती? तर तक्षशिला होती. त्याच्यानंतर सोळावे महाजनपद आहे कंबोज. सोळावे महाजनपद कंबोज, जे आज कोठे आहे? तर गांधार जवळचा जो भाग आहे त्याला त्या काळचे काय होते? तर ते कंबोज शहर होते. कंबोज हे महाजनपद होते, ज्याची राजधानी का कोणती होती? तर कंबोज या महाजनपदाची राजधानी राजपूर ही होती. कंबोजची राजधानी काय होती? तर राजपूर ही होती. अशी आपण आज ही सोळा महाजनपदे अभ्यासली आहे. सोळा महाजनपदे, त्यांची आधुनिक नावे, प्राचीन नावे आणि त्यांच्या राजधान्या मी इथे तुम्हाला सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.